अपघातासंदर्भात समोर येते खामगाव पिंपळगाव राजा रोडवर एसटीला अपघात झालेला आहे. एसटी पलटल्यानं 12 प्रवासी जखमी झालेले आहेत. रस्त्यावर टाकलेल्या भरावावरून बस पलटलेली आहे. जखमींवर खामगाव सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर एसटी पलटल्यानं 12 प्रवासी जखमी झालेले आहेत. जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. एसटीचा हा अपघात झालेला आहे. यामध्ये प्रवासी जखमी झालेले आहेत आणि या जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. खामगाव पिंपळगाव राजा रोडवर हा अपघात झालाय. रस्त्यावर भराव होता, या भरावावरून ही एसटी पलटी झालेली आहे आणि यामध्ये 12 प्रवासी जखमी झालेत. या सर्व प्रवाशांवर उपचार सुरू आहेत. सुदैवानं कोणीही गंभीर जखमी नाहीये, मात्र किरकोळ जखमी आहेत, त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे एसटीचा अपघात झाला आणि दुसरीकडे जखमी रुग्णांवर उपचार सुरू आहेत. तर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय, अपघातासंदर्भातील दृश्य आहेत. एसटीला अपघात झाला, यावेळेस या बसमधील 12 प्रवासी जखमी झालेले आहेत आणि या 12 प्रवाशांवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. खामगाव रस्त्यावर हा अपघात झालेला आहे. रस्त्यावर भराव होता ड्रायव्हरच्या, तो भराव लक्षामध्ये आला नाही, त्यामुळं बस या भरावावर गेली आणि त्यानंतर ही बस पलटी झाली. यावेळेस बसमध्ये प्रवासी होते, त्यातील 12 प्रवासी हे जखमी झालेले आहेत आणि या सर्व जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.